सार्थ श्री दासबोध दशक तिसरा समास पाचवा. स्वगुण परीक्षा. श्रीराम पुढे गेला विदेशासी, प्राणी लागला व्यासंगासी, आपल्या जीवेसी सोसी नाना श्रम. ऐसा दुस्तर संसार करिता कष्टला थोर. पुढे दोन्ही चारी संवत्सर द्रव्य मेळविले. सवेची आला देशासी, तो आवर्षण पडिले देसी. तेणे गुणे मनुष्यांसी बहुत कष्ट झाले. एकांच्या बैसल्या मृत कळा, एकास चंद्री लागली डोळा, एके कापती चळचळा दैन्यवाणी. एके दिनरूप बैसली, एके सुजली, एके मेली, ऐसी कन्यापुत्रे देखिली अकस्मात डोळा. तेणे बहुत दुःखी झाला, देखोन आवड आला, प्राणी आक्रंदो लागला दैन्यवाण. तव ती अवघी सावध झाली, म्हणती बाबा बाबा जेऊ घाली, अन्ना लागी भिडकली सडा घालिती. गाठोडे सोडून पाहती, हाता पडिले तेची खाती, काही तोंडी काही हाती प्राण जाती निघोनी. तातडी तातडी जेऊ घाली, तो ते जेविता जेविता काही मेली, काही होती धांदावली तेही मेली अजीर्णे. ऐसी बहुतेके मेली, एक दोन्ही मुले उरली, तेही दैन्यवाणी झाली आपले माते वाचुनी. ऐसे आवर्षण आले, तेणे घरची बुडाले, पुढे देसी सुभिक्ष झाले अतिशयसी. लेकुरा नाही वाढविले अन्न, करावे लागे आपुले न हाते. बहु त्रास घेतला चित्ते स्वयंपाकाचा. लोकी भरीस घातले पुन्हा मागुते, लग्न केले द्रव्य होते ते वेचले लग्ना कारणे. पुन्हा विदेशास गेला द्रव्य मिळवून आला, तव घरी कलहो लागला सावत्र पुत्रांसी. स्त्री झाली नाती दुती, पुत्र देखो न शकती, भ्रताराची गेली शक्ती वृद्ध झाला. सदा भांडण पुत्रांचे, कोणी नायकती कोणाचे, वनिता ती प्रीतीचे प्रीतिपात्र. किंत बैसला मना एके ठाई पडेना, म्हणून या पाचा जणा मिळविले. पाच जण वाटे करीती, तो ते पुत्र नायकती, निवाडा नभेची अंती भांडण लागले. बाप लेका भांडण झाले, लेकी बापास मारले, तव ते मातेने घेतले शंखतीर्थ. ऐकोनी मिळले लोक, उभे पाहती कौतुक, म्हणती बापास लेक कामाले. ज्या कारणे केले नवस, ज्या कारणे केले सायास, ते पुत्र पितियास मारिती पहा. ऐसी आली पाप कळी, आश्चर्य मानिले सकळी, उभे तोडिती कळी नगर लोक. पुढे बैसून पाच जण वाटे केले तत्समान, बापलेकांचे भांडण तोडिले तेही.
बापास वेगळे घातले, कोपट बांधून दिधले. मन कांतेसे लागले स्वार्थ बुद्धी. कांता तरुण पुरुष वृद्ध दोघास पडिला संबंध. खेद सांडून आनंद मानिला तेही. स्त्री सापडली सुंदर गुणवंत आणि चतुर. म्हणे माझे भाग्य थोर वृद्धपणे. ऐसा आनंद मानिला दुःख सर्वही विसरला. तव तो गलबला झाला परचक्र. अकस्मात धाडी आली कांता बंदी धरून नेली. वस्त भावही गेली प्राणिया. तेणे दुःख झाले भारी दीर्घस्वरे रुदन करी. मनी आठवे सुंदरी गुणवती. तव तिची वार्ता आली तुमची कांता भ्रष्टली ऐकोनी अंग घाली पृथ्वी. सव्य अपसव्य लोळे जळे पाझरती डोळे आठविता चित्त पोळे दुःखाने. द्रव्य होते मेळविले तेही लग्नास वेचले. कांतेसीही धरून नेले दुराचारी. मजही वृद्धाप्य आले लेकी वेगळे घातले. आहा देवा ओढविले अदृष्ट माझे. द्रव्य नाही कांता नाही ठाव नाही शक्ती नाही देवा मज कोणीच नाही तुझ वेगळे. पूर्वी देव नाही पूजिला वैभव देखो न भुलला. लेखी प्राणी प्रस्तावला वृद्धपणी. देह अत्यंत खंगले सर्वांग वाळून गेले. पात पित्त उसळले कंठ दाटला कफे. वळे जिवेची बोबडी कफे कंठ धडगडी. दुर्गंधी सुटली तोंडी नाकी श्लेमा वाहे. मान कापे चळचळा डोळे गळती भळभळा. वृद्धपणी अवकळा ठाकून आली. दंत पाटी उखळली तेणे बोचर खिंडी पडिली. मुखी लाळ गळू लागली दुर्गंधी. डोळा पाहता दिसेना कानी शब्द ऐकेना. दीर्घस्वरे बोलवेना दमा वाटे. शक्ती पायांची राहिली बैसवेना मुरकुंडी खाली. गळती बाजू लागली तोंडाचे. क्षुधा लागता वरेना अन्न समयी मिळेना. मिळाले तरी चावेना दात गेले. पित्ते जिरेना अन्न भक्षिता चोये वमन. तैसेच जाये निघून पानद्वारे. विष्ठा मूत्राणि बळस भोवता वमनी केला नाश. दुरून जाता कोंडे श्वास विश्वयना. नाना दुःखे नाना व्याधी वृद्धपणे चळे बुद्धी. तरीही पुरेना अवधी आयुष्याची.
पापण्या भव्याचे केश पिकोन झडले निशेष, सर्वांगी लोंबले मास चिरगुटासारखे. देह सर्व पारिखे झाले सवंगडे, निशेष राहिले सकळ प्राणी मात्र बोले मरे नाका. जे जन्मून पोसली तेची फिरोन पडिली, अंती विषम वेळाली प्राणियासी. गेले तारुण्य गेले बळ गेले संसारीचे सळ, वाताहात झाले सकळ शरीर आणि संपत्ती. जन्मावरी स्वार्थ केला तितुकाही व्यर्थ गेला, कैसा विषम काळाला अंतकाळी. सुखा कारणे झुरला सेखी दुःखे कष्टी झाला, पुढे मागुता धोकाला यमयातनेचा. जन्म वखा दुःख मूळ लागती दुःखाचे अंगळ, म्हणून या तत्काळ स्वहित करावे. असो ऐसे वृद्धपण सकळांस आहे दारुण, म्हणून या शरण भगवंतास जावे. पुढे वृद्धीस तत्वता गर्भी प्रस्तावा होता, तोची आला मागुता अंतकाळ. म्हणून मागुते जन्मांतर प्राप्त मातेचे उदर, संसाराती दुस्तर तोची ठाकून आला. भगवत भजना वाचुनी चुके नाहे जन्मयोनी, तापत्रयाची जाचणी सांगिजेल पुढे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे स्वगुण परीक्षा नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्रीराम.